वाघ स्थलांतरण मोहिमेअंतर्गत वाघांच्या स्थलांतरणाचा दुसरा टप्पा देखील पूर्ण झाला आहे. महाराष्ट्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण देखील जेरबंद करण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रातून पहिल्यांदा दोन वाघिणी राज्याबाहेर स्थलांतरित करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातून भारतातील कोणत्याही राज्यात होणारे हे वाघांचे पहिले आंतरराज्यीय स्थलांतर आहे. हा संपूर्ण प्रकल्प महाराष्ट्राचे मुख्य वन्यजीव रक्षक विवेक खांडेकर, ओडिसाचे मुख्य वन्यजीव रक्षक सुसंता नंदा, ताडोबाचे क्षेत्र संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, उपसंचालक आनंद रेड्डी, पियुषा जगताप, विभागीय अधिकारी सचिन शिंदे, सिमलीपालचे क्षेत्र संचालक प्रकाश गोगिनेनी यांच्या मार्गदर्शनाखाली संचलित केल्या जात आहे. दोन्ही वनखात्याचे जीवशास्त्रज्ञ, वन्यजीव पशुवैद्यक या मोहिमेत सहभागी झाले होते.